नमस्कार मैत्रिणींनो, आज मी दही भात बनवणार आहे. त्यासाठी मी रात्रीचा भात घेतलेला आहे शिळा आणि एक वाटी भरून घट्ट दूध दही घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, जिरं मोहरी घेतलेली आहे, मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. चला तर आता आपण साहित्य झालं आहे. चला आता आपण पहिलं दही फेटून घेऊया. बघा किती घट्ट मलईदार दही आहे, ते आपण छानसं फेटून घेऊया. बघा अशा प्रकारे मी फेटून घेतलेलं आहे दही. त्यामध्ये आता आपण थोडंसं दूध टाकून घेऊया. पुन्हा हलवून घेऊया. बघा असं एकदम मऊ मऊ दही बनवलं आहे मी, मोकळं करून घेतलेलं आहे. आता आपण भात टाकून देऊया. शिळा भात आहे हा, तो पण आपण चांगला मिक्स करून घेऊया. खूप छान लागतो दही भात. चला आता हे आलं आणि मिरचीचा ठेचा आणि किंचित हळद टाकून दिलेली आहे मी, ते पण छानसं हलवून घेऊया. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे ते. आता आपण टाकूया थोडंसं मीठ, साखर 1 चमचा, मस्त हलवून घेऊया. आणि आता आपण गावरान तुपाची फोडणी देणार आहोत. मस्त लागतो भात. आता मी मोहरी टाकून दिलेली आहे, आपल्याला तडका द्यायचा आहे. जिरे टाकून दिलेले आहे.
आता थोडासा कढीपत्ता टाकून देऊया. सगळ्यात शेवटी आपण थोडंसं हिंग टाकून देऊया. थोडं हिंग टाकून देते. आता असं तडका द्यायचा आहे आपल्या दही भाताला. मस्त वास येतोय. गावरान तुपात फोडणी दिल्यामुळे. हा भात आपण 1 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, त्यानंतरच हा थंडगार खाणार आहोत. खूपच मस्त झालेला आहे आपला दही भात. तुम्हाला जर दही भात माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण दही भात करून खा.